नमस्कार. चला आज आपण बघणार आहोत तुमची जन्मतारीख, तुमचा जन्म घेण्याचा दिवस एवढा विशेष का आहे आणि काय बरं या तारखेमध्ये लपलेलं आहे, काही काही दैवीय संकेत आहे ज्यांनी आपल्याला आपल्या स्वतःबद्दल बरंच काही माहिती पडू शकतं. ठीक आहे, आज आपण तेच बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठला दिवस तुमच्यासाठी चांगला आहे, तुमचं कॅरेक्टरिस्टिक कसं आहे, तुमच्यासाठी कोणता रंग चांगला आहे, कोणते दिवस चांगले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत. ओके, तर चला मग सुरू करूया आपण ह्या विशेष जर्नीला, एका यात्रेला की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार जाणून घेऊ शकता आणि ती जी दैवीय एनर्जी आहे त्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करू शकता. चला आता आपण बघूया नंबर पाच बद्दल. कोण असतात नंबर पाच वाले? ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या पाच तारखेला, चौदा तारखेला, तेवीस तारखेला झालेला असतो ती लोक है ना पाच नंबर म्हटली जातात. त्यांचं कुठेतरी त्यांना रूल करणारा जो स्वामी आहे तो बुध असतो, बुध ग्रह. तर कुठेतरी असं बघितलं जातं ना, बुध ग्रहाप्रमाणे ही लोक पण खूप बुद्धिमान, खूप जास्त हुशार, बोलायला खूप जास्त हुशार, मॅनिप्युलेटिव्ह, अत्यंत मॅनिप्युलेटिव्ह. ओके, आपली गोष्ट पटवून सांगायला यांना खूप व्यवस्थित येतं समोरच्याला. ओके, अशा टाईपचं बघितलं जातं ह्या लोकांना. त्याचबरोबर असं बघितलं जातं की खूप जास्त ऍक्टिव्ह, खूप जास्त चंचल. जसं मर्क्युरी असतं ना, त्याला एका ठिकाणी एका ह्याच्यामध्ये तुम्ही बंद नाही करून ठेवू शकत. ठीक आहे, आणि त्या मर्क्युरी प्रमाणेच हे लोक खूप फ्लेक्सिबल पण असतात. ठीक आहे, कुठल्याही गोष्टीला अडॉप्ट करून टाकणार. ज्या म्हणजे हा ना इकडे चार नंबर आहेत, इकडे म्हणजे इकडे तीन नंबर आहेत, इकडे तीन नंबर आहे आणि हा मध्ये आहे. ठीक आहे, चार नंबर इकडे, चार नंबर इकडे आणि हा मध्ये आहे. ठीक आहे, पाच नंबर. तर मग हा कुठेतरी ना मध्यस्थी म्हणू शकतो किंवा एक सगळ्यांची एनर्जी ह्याच्यामध्ये असते. ओके, मल्टी टॅलेंटेड आपण ह्याला म्हणू शकतो. ठीक आहे, याला प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतं, खूप काही करू शकतो तो आणि एकदम वेगळं. म्हणजे एका ठिकाणी हा डॉक्टर असेल, डॉक्टरचा अभ्यास करत असेल, दुसऱ्या ठिकाणी हा गाणी म्हणत असेल किंवा डान्स करत असेल खूप चांगला, म्हणजे ते पण प्रोफेशनल लेवलचा. ठीक आहे, अशा टाईपचे ओव्हर टॅलेंटेड लोक असे बघितले जातात. ह्यांचे जे लहान मुलं असतात ना, त्यांच्या आयांना मी म्हणत असते की हे ना खूप चंचल आहेत. ठीक आहे, ह्यांचं ना एनर्जी तुम्ही डायव्हर्ट करा टुवर्ड्स चांगल्या ठिकाणी. ठीक आहे, एखाद्या स्पोर्ट्समध्ये किंवा म्युझिकमध्ये, डान्सिंगमध्ये, ड्रॉइंगमध्ये खूप चांगले असतात ही लोक. ह्या गोष्टींमध्ये क्रिएटिव्हिटी वाल्या फील्डमध्ये टाकलं ना तर ह्यांचं ते डोकं थोडं शांत होतं. ओके, अननेसेसरी गोष्टींमध्ये जात नाही. खूप वेळा असं होऊ शकतं ह्या मुलांचं ना खूप लहान वयात नको ते दो मित्र वगैरे बनणं, नको त्या गोष्टींमध्ये जाणं, अशा गोष्टींपासून जर लांब ठेवायचं असेल ना ह्या टीन एजला, टीनेजरला किंवा मुलांना, तर नक्की तुम्ही ना एखाद्या हॉबीमध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये ह्याला ना बिझी ठेवा, ठीक आहे, कारण इथे खूप जास्त आहे, मग ते यूज पण व्हायला पाहिजे ना. नाही यूज केलं तर मग ते चुकीच्या ठिकाणी जाणार. ओके, एनी हाव ते पाणी आहे ना, पाण्यासारखं आहे, ते वाहत जाणार जिथे जागा भेटेल तिकडे. तर मग ह्या लोकांना नेहमी आम्ही सांगत असतो की थोडं ओव्हर बिझी ठेवा ह्यांना <laughs> कशा ना कशात, कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये, आणि शिकायला ह्यांना आवडतं सुद्धा नवीन नवीन, ठीक आहे. तर हे अशा टाईपचं बघितलं जातात ह्यांना. बघा, ह्यांचा ना फ्रेंडली नेचर खूप जास्त असतो, मित्र खूप जास्त असतात ह्यांचे, कारण बोलायला खूप हुशार असतात आणि मिक्सअप खूप लवकर होतात मोठ्या वयांच्या लोकांबरोबर पण, छोट्या वयांच्या लोकांबरोबर पण, सगळ्यांबरोबर एक फ्रेंडशिप खूप छान बनते ह्या लोकांची, असं बघितलं जातं. आणि त्याचबरोबर पण ना ह्यांना हे बघा, एक स्पेस हवी असते, आपली आपली एक स्पेस हवी असते. त्यांना ना बंधन आवडत नाही, त्यांना अडकायला आवडत नाही, त्यांना वाहायला आवडतं. ओके, अशा टाईपचं बघितलं जातं. Freedom is most important thing त्यांच्यासाठी, ठीक आहे. त्यांना बंधनात अडकवलं तर मग ते इरिटेट होणार किंवा सोडून एकदम पळून जाणार, अशा टाईपचे मोस्टली बघितले जातात ह्या लोकांना. ह्यांना फिरायला वगैरे खूप जास्त पसंत असतं, ह्यांना ट्रॅव्हल करायला खूप जास्त आवडतं. म्हणजे ते ह्यांच्या आयुष्यामध्ये काय ना काय काय ना काय वेगळं नवीन व्हायला पाहिजे, ह्यांना नवीन नवीन एक्सपिरियन्स घ्यायला खूप आवडतं. ओके, त्यामुळे ना खूप वेळा असं होतं की रिलेशनशिपमध्ये खूप प्रॉब्लेम होतात, ठीक आहे, because of यांच्या फ्रेंडली नेचर आणि थोडंसं है ना नेचर असं आहे की अडकून राहता येत नाही ना त्यांना, आणि मे बी त्यांचा पार्टनर त्यांच्यावरती शक करू शकतो, अरे तू यांना पण असा बोलतोय, यांना पण असा बोलतोय, तुझं ओव्हर फ्रेंडली नेचर थोडंसं समोरच्या पार्टनरला थोडं डिस्कम्फर्ट आणू शकतं, ठीक आहे. त्यामुळे ह्या लोकांना ना आम्ही म्हणतो की तुम्ही लग्न थोडं लेट करा, जेवढं लेट लग्न तेवढं चांगलं, कारण स्टार्टिंगला तर हे खूप कन्फ्युज असतात ना, यांना नेमकं हवं काय. जेव्हा त्या रिलेशनशिपचं बर्डन येतं त्यांच्यावरती, then ते फील यार हे तर मला हवं नव्हतं, है ना, मला असं बंधन नको होतं. आम्ही मोस्टली या लोकांना म्हणत असतो की ह्या लोकांना ना ऍक्च्युली पार्टनर नको असतं, पार्टनर असा हवा असतो की जो मित्र असेल, बेस्ट फ्रेंड असेल. बेस्ट फ्रेंड कसा असतो, आपण त्याच्यावर काहीही बोलू शकतो, काहीही शेअर करू शकतो, है ना, कुठल्याही गप्पा गोष्टी मारू शकतो. अशा टाईपचा पार्टनर पाहिजे विदाऊट जजमेंट. ओके, म्हणजे तो जज नाही करणार तुम्हाला, अरे तू हे असं का बोलला, हे असं का केलं, ह्या असा वाला नाही पार्टनर पाहिजे ह्यांना, ठीक आहे. हे नेहमी ह्यांनी विचार करायला पाहिजे, कारण ना हे लोक इमोशनल पण असतात आणि एखाद्या गोष्टीत अडकले ना की वाहत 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 जातात. माझ्याकडे खूप जास्त क्लायंट येतात पाच नंबरवाले, आणि ते लोक खूप पुढे गेल्यानंतर ते फील यार मी तर अडकलोय, मला तर हे नको होतं, ओके, किंवा पार्टनर माझा बरोबर नाहीये. तर तुम्ही ना विचारपूर्वक आपला पार्टनर हे करायला पाहिजे, म्हणजे ना बघायला पाहिजे. कारण तुम्ही मग डिटॅच झालात ना तर एकदमच डिटॅच होऊन जाता, एकदमच डिस्टन्स क्रिएट करता, अशा टाईपचं बघितलं गेलंय. त्यामुळे समोरच्या माणसाला हर्ट होऊ शकतं. ओके, त्यामुळे विचारपूर्वकच तुम्ही रिलेशनशिपमध्ये या, है ना, आणि बघा तो पार्टनर तुमच्यासाठी नक्की बरोबर आहे का, मगच त्याच्याबरोबर पुढे जा. कारण मग ज्या वेळेला कमिटमेंटची वेळ येते ना त्यावेळेला हे लोक मागे हटतात, अरे नाही आता नाही, अजून वेळ आहे, अजून थोडंसं थांबायला पाहिजे, अशा टाईपचं मोस्टली बघितलं जातं. ओके, जर ह्यांच्यासाठी आपण देवाचं बोललो आपण तर ह्यांना गणपतीची पूजा नेहमी करायला पाहिजे, ओम गण गणपती नमःचा जाप करायला पाहिजे, बुधाचा मंत्र म्हणू शकतात हे लोक रोज रोजच्या आयुष्यामध्ये, कारण बुद्धीचे देवता आहेत ना गणेश, त्यामुळे ह्यांना गणपतीची पूजा नेहमी करायला पाहिजे, हे खूप चांगलं आहे ह्यांच्यासाठी. जर ह्यांच्या करिअर बद्दल बोलायला गेलो ना, करिअर तर ह्यांना सगळे चांगले असतात, ठीक आहे, सगळे करिअर ह्यांच्यासाठी चांगले आहेत, जे आहेत सगळे सगळ्या फील्डमध्ये खूप चांगला करू शकतात. गव्हर्नमेंट जॉबमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो ह्यांना, हे अडकून नाही राहू शकत की ऑफिस वर्क आहे बाबा, रोज जात आहे, सही करताय, परत येत आहे, तर मग they feel in अनसॅटिस्फॅक्शन. पण मोस्टली ह्यांचं असं म्हटलं जातं की ह्यांचं ना मल्टिपल अर्निंग सोर्स असतात, ठीक आहे, एका कामाने हे लोक समाधानी नाही होऊ शकत, हे लोक एकापेक्षा जास्त काम करणं हे ह्यांचं ऑलरेडी असतंच ठरलेलं, ठीक आहे. तर बिझनेस हे लोक खूप चांगले करू शकतात. इनफॅक्ट पाच नंबरला बिझनेसचाच नंबर म्हटला जातो, because ह्यांना ना कुणाचं ऐकायला आवडत नाही, कुणाच्या अंडर काम करायला आवडत नाही, कुणाच्या ऑर्डर ऐकायला आवडत नाही, ओके तू हे कर ते कर, अशा टाईपच्या गोष्टी नाही जमत या लोकांना. त्यामुळे हे लोक मोस्टली अर्ली स्टेजमध्ये जर हे लोक बिझनेस करत असले तरी, अर्ली स्टेजमध्ये हे लोक जरी जॉब करत असले तरी पण हे लोक पुढे जाऊन कुठे ना कुठे बिझनेसमध्ये एंटर करतातच करतात, मोस्टली असं बघितलं जातं. ओके, आणि बाकीचं सगळं चांगलं असतं, काही प्रॉब्लेम नाहीये. ह्यांना बिझनेस किंवा काम कुठलंही सूट करतं, पण त्याच्यामध्ये एक नवीन नवीन असायला पाहिजे. ओके, नवीनत्व असायला पाहिजे, नवीन नवीन लोकांना भेटतोय, काय एक्सप्लोअर करतोय. स्पेशली जितक्या जास्त लोकांना भेटतील तेवढं जास्त ह्यांना ग्रोथ सक्सेस भेटते. ओके, म्हणजे तेवढं त्यांचं मन लागतं, ह्यांना आवडतं नवीन नवीन लोकांना भेटायला, त्यांच्याबरोबर बोलायला, त्यांच्याशी है ना आपलं काही शेअर करायला किंवा एक्सप्लेन करायला, समजून सांगायला, है ना, अशा टाईपच्या असतात ही लोक.